काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्रीमन महाराजांच्या रोजच्या निरूपणाचा भर नामस्मरणावर असे. अविरत भगवंताचे नामस्मरण करणे हे त्यातील सारसर्वस्व असे. नामस्मरणाशिवाय या कलियुगात अधिक श्रेष्ठ दुसरे कोणतेच साधन नसल्याने या भवरोगाचे निवारण करण्यास नामस्मरण हेच एकमेव परम औषध आहे. म्हणून सुखाने संसार करता करता परमार्थ साधण्याचा सुलभ मार्ग म्हणजे नामस्मरणच. भक्तिविश्वासाने अखंड नामस्मरण करणाऱ्यांच्या पापराशींचे निःसंशय भस्म होऊन जाते, त्यांचे पावित्र्य वाढते व त्यांना आत्मोद्धाराचा मार्ग दिसू लागतो. भवसागराच्या भीतीतून ते मुक्त होतात व स्वानंद स्वरूपात मग्न होतात. याचा प्रत्यक्ष पुरावा म्हणजे तुमचे ब्रह्मानंद. याच जन्मी जन्ममरणाच्या फेऱ्यातून कायमची मुक्तता व्हावी अशी प्रबल इच्छा असणाऱ्यांनी सर्वकाळ नामस्मरणात दंग राहिले पाहिजे. श्रीरामप्रभू त्यांना निश्चयाने मुक्त करील असा भरवसा बाळगा. वेळोवेळी तुम्हास सन्मार्गदर्शन करण्यास तुमच्या सुदैवाने तुम्हास ब्रह्मानंद लाभले आहेत. त्यांच्या आज्ञेत वागा. तुमचे कल्याणच होईल यात संशय नाही. अशा प्रकारचा श्रीमन महाराजांच्या मुखातून बाहेर पडणारा उपदेश दररोज त्यांच्या कर्णरंध्रात शिरू लागल्याने तो त्यांच्या हृदयात खोलवर शिरून तेथे रुजू लागल्याने मधुबिंदूप्रमाणे त्यांना अवीट गोडी वाटू लागली. श्रीमन महाराजांचा मुक्काम बेलधडीत असताना ब्रह्मानंदांच्या मातोश्री जिवबाई गदग येथे राहतात अशी त्यांना बातमी समजताच लागलीच एक बैलगाडी पाठवून त्यांनी त्यांना बेलधडीस बोलावून घेतल्याचे ऐकिवात आहे. त्यांचा श्रीमन महाराजांनी सत्कार करून त्यांना प्रेमपूर्वक नवे लुगडे नेसवून फळे अर्पण करून त्यांना प्रदक्षिणा घालून साष्टांग नमस्कार घातला व तुमचा उपकार जगावर अपरिमित झालेला आहे. असल्या भगवद्भक्ताला जन्म देऊन जगाला तुम्ही चिरऋणी केले आहे. खरोखर तुम्ही धन्य आहात असे त्यांचे गुणानुवाद गाऊन त्यांना सुग्रास भोजन घालून त्यांची परत त्यांनी पाठवणी केल्याची आख्यायिका आहे.
ब्रह्मानंद गुरूंनी स्वतः खणलेला श्री राममंदिराचा पाया श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी पाहिला. बांधकामासाठी ब्रह्मानंद गुरूंनी स्वतः वाहून आणून रचून ठेवलेल्या दगडांचा ढीगही त्यांनी पाहिला. देवालय बांधण्याच्या कार्यासाठी त्यांनी ब्रह्मानंद गुरूंना प्रसाद म्हणून एक रुपया दिला. विजय संवत्सराच्या माघशुद्ध अष्टमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर श्रीमन महाराजांनी स्वतः आपल्या अमृत हस्ताने पाया खणलेल्या भूमीवर दूधतुपाचे सिंचन करून दक्षिण दिशेच्या भिंतीच्या पायाच्या दगडाची स्थापना केली व बेलधडी ग्राम हे पवित्र स्थान आहे. भगवंताचा पादप्रक्षेप येथे झाला आहे. सीतामाईचे रावणाने हरण केल्यानंतर श्री रामप्रभू जानकीच्या शोधास दंडकारण्यातून ऋष्यमूक पर्वताकडे जात असताना त्यांचा या जागी मुक्काम झाला होता. म्हणूनच या जागी श्रीरामस्थापना करण्याचा आदेश मी ब्रह्मानंदास दिला आहे, असे सांगितले. हा वृत्तांत ऐकून जमलेल्या मंडळींनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा प्रचंड जयजयकार केला. असो. साधकहो, श्रीमहाराज बेलधडी येथून प्रयाण करत असल्याने त्यांना निरोप देण्यासाठी
गावातील सर्व मंडळी जमली होती.
श्री महाराजांनी सर्वांकडे कृपाकटाक्षाने पाहिले व आपल्या मधुर वाणीने त्यांना एक संदेश दिला. तो संदेश आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.